मित्र हो, गेली तीस पस्तीस वर्ष आंदोलनाचा दांडगा अनुभव असणारे माजी मंत्री, राज्यमंत्री आणि प्रहारजनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी मोझरी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या काही मागण्यांसाठी आपल्याला ठाऊक आहे, आठ जूनपासून तर पंधरा जूनपर्यंत अन्नत्याग आंदोलन केलं होतं. मोझरी जिल्हा अमरावती येथे केलेल्या अन्नत्याग आंदोलनाची तीव्रता किती मोठी होती, किती भयंकर होती ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे, आपणही पाहिलं असेल. त्या आंदोलनाला महाराष्ट्रातील अनेक माजी आजी नेत्यांचा किंवा आमदार असेल, खासदार असेल किंवा अपंग बांधवांचा आणि ज्यांच्यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन उभं केलं होतं त्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा भरघोस पाठिंबा सरकारने पाहिला आणि हे बघून सरकार खरोखरच अगदी हादरलं होतं. मित्र, आपण बातम्या वाचल्या असतील. आणि पुढे महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देखील बच्चू कडू यांनी त्याच ठिकाणाहून दिला होता. तेव्हा मात्र मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेब यांनी कर्जमाफीचा अखेर निर्णय घेण्याचं ठरवलं आणि बावनकुळेंना पाठवलं त्या ठिकाणी आणि लिखित स्वरूपात एका पत्राद्वारे आश्वासन देऊन बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन अखेर त्यावेळी थांबवलं. परंतु या अतिशय हुशार आणि चाणाक्ष सरकारवर महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास राहिलेला दिसत नाही आणि बच्चू कडू यांना देखील या सरकारवर अजिबात विश्वास नाही असं जाणवतं. म्हणूनच येत्या पाच जुलैपासून पुन्हा, येत्या पाच जुलैला लक्षात घ्या, सातबारा कोरा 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 या गर्जनेसह ते पुन्हा एक भव्य दिव्य असं मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आणि हे आंदोलन मित्र हो पदयात्रा स्वरूपात असणार आहे. <clears throat> भारताचे पहिले कृषी मंत्री आणि शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख यांचे मूळ गाव जे आहे ते अमरावतीजवळ आहे. त्या गावाचं नाव आहे पापड. तर या पापड या अमरावती नजीक असलेल्या गावातून बच्चू कडू हे लाखो शेतकऱ्यांसोबत आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांसोबत पदयात्रा काढणार आहेत. कुठपर्यंत लक्षात घ्या, अमरावती येथील पापड गावातून निघणारी ही पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण नावाचं एक गाव आहे. चिलगव्हाण या गावापर्यंत दीडशे किलोमीटरचा पायी प्रवास करून ही पदयात्रा जाणार आहे. आणि चिलगव्हाण का, तर ऐका, जवळपास तीस पस्तीस वर्षे अगोदर सर्वात पहिली विदर्भात शेतकरी आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण याच गावी शेतकरी साहेबराव करपे यांनी आपल्या कुटुंबासहित आत्महत्या केली होती आणि ती विदर्भातली महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची आत्महत्या ही पहिली होती.
मित्र हो, गेंड्याची कातडी असलेल्या या सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधल्या गेलं पाहिजे. हे लक्ष वेधून घेण्यासाठी ही पदयात्रा चिलगव्हाण या गावापर्यंत पोहोचणार आहे, अशी घोषणा बच्चू कडू यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेतून केली. बच्चू कडूंनी गेली तीस वर्ष तीस वर्षापेक्षा अधिक आजपर्यंत केलेल्या प्रत्येक आंदोलनाची एक वेगळी कल्पकता होती. त्यांची वेगवेगळी कल्पना प्रत्येक आंदोलनाला असायची आणि तीव्रता ही अनेक त्यांची तीव्रता, त्या आंदोलनाची तीव्रता शासनकर्त्यांनी यापूर्वी अनेकदा अनुभवली आहे आणि अनेकदा त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करून घेतल्या आहेत बच्चू कडू साहेबांनी. परंतु हे सरकार मात्र मागे हटायला तयार नाही. हे सरकार अतिशय निगरगट आहे, असंवेदनशील आहे असं जनतेचं मत आहे. फक्त बच्चू कडूच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला हे हल्ली ठाऊक आहे या सरकारच्या विषयाबद्दल. त्यामुळे या पदयात्रेने देखील सरकारवर काहीही फरक पडणार नाही असं बच्चू कडू साहेबांना वाटतं. अशी शक्यता असल्याने या पदयात्रेनंतर सुद्धा पुन्हा एका वेगळ्या आंदोलनाचा कडक इशारा बच्चू कडू भाऊंनी दिला आहे. अर्थात दोन आंदोलनं होणार आहे पाठोपाठ. लागलीच पुन्हा पाच ऑगस्ट पासून तर नऊ ऑगस्ट पर्यंत अर्थात क्रांती दिनापर्यंत सिंदूर आंदोलन, त्या नाव बघा, सिंदूर आंदोलन देखील ते आयोजित करणार आहेत. आणि मित्र, तुम्हाला विचार पडला असेल सिंदूर हा शब्द कुठून आणलाय? सिंदूर हा शब्द भाजपा सरकारकडूनच बच्चू भाऊंनी आयात केला आहे सिंदूर ऑपरेशनवरून. आजपर्यंत हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भात, महाराष्ट्रात झाल्या आहेत, आपल्याला ठाऊक आहे. आत्महत्या करणाऱ्या त्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना न्याय मिळावा यासाठी आंदोलन हे सिंदूर नावाने आता परिचित होणार आहे आणि हे नाव बच्चू कडू यांनीच त्या आंदोलनाला दिलं आहे. हे सिंदूर आंदोलन रामायण ते संविधान या मथळ्याखाली उभे होणार आहे. ही कल्पकता जरा वेगळीच आहे बच्चू भाऊंची आणि म्हणूनच हे आंदोलन रामटेक ते दीक्षाभूमी नागपूर असं होणार आहे. पाच ऑगस्टला रामटेक येथून निघणारी ही पदयात्रा क्रांती दिनाच्या दिवशी अर्थात नऊ ऑगस्ट रोजी दीक्षाभूमी परिसरात धडकणार आहे आणि त्या ठिकाणी त्या त्या आंदोलनाची सांगता होणार आहे. या पदयात्रेवर मुख्यमंत्री devendrafadanvis यांची दृष्टी पडावी यासाठी नागपूर शहर हे बच्चू साहेबांनी निवडलं आहे. मित्र हो, बच्चू कडू हे सोपं नाव नाही. बच्चू कडू फार काटक आंदोलनकारी नेते आहेत. अगदी जीवावर बेतून ते सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी ते सतत लढा देत असतात. ते नेहमीच म्हणतात की माझ्या नावापुढे बच्चू आहे, पण नावाच्या शेवटी आडनाव जे आहे ते कडू आहे, त्यामुळे सावधान राहा. अनेक विघ्नसंतोषी नेते किंवा भाजप समर्थक त्यांना म्हणतात, टीका करतात की बच्चू कडू सत्तेत असताना आंदोलन करीत नाही, आता सत्ता नाही म्हणून ते उपोषणं करीत आहेत. पण याचं सडेतोड उत्तर देखील बच्चू कडू नेहमीच देतात आणि सत्तेत असल्यावर आंदोलन न करताच मागण्या पूर्ण होतात ना, त्यामुळे आंदोलन करण्याची गरजच पडत नाही. हे साधं सरळ गणित आहे. हे साधं सरळ गणित विरोधकांच्या लक्षात का येत नाही हा देखील बच्चू कडू साहेबांनी सवाल केला आहे. शेतकऱ्यांना व दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी बच्चू कडू यांनी पुन्हा लढा उभारला आहे आणि भव्य दिव्य होणार आहे आता ते सगळं, कारण शेतकऱ्यांच्या पेरण्या वगैरे आटपून शेतकरी सुद्धा यामध्ये सहभागी होणार आहे मोठ्या संख्येनं. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांनी या लढ्याला पाठिंबा द्यायला पाहिजे मित्र हो, आणि लाखोंच्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी, असे आवाहन बच्चू कडू साहेबांनी केले आहे आणि मी देखील या निमित्ताने आपल्याला विनंती करीत आहोत, लक्षात घ्या. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येनं शेअर करा आणि आंदोलनात सहभागी व्हा. आणि हो, लाईक करायला विसरू नका आजच्या या व्हिडिओला. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.